बीडच्या दशरथ हिंगे यांना फेसबुकवरून त्यांच्याच एका जवळच्या मित्राचा मेसेज आला. या मेसेजला त्यांनी प्रतिसाद दिला आणि ते सायबर गुन्ह्याच्या जाळ्यात अलगदपणे अडकले. काय घडलंय त्यांच्या आयुष्यात, कशी झाली आहे त्यांची आर्थिक फसवणूक, तुम्हीच ऐका.
गावातील एक अ, नंदकुमार पी एस आय म्हणून माझे मित्र होते, म्हणजे आमच्या गावामध्ये शिरोडचे. तर त्यांचं आणि माझ्या फेसबुकला म्हणजे आमचं वाढदिवसानिमित्त किंवा कोणाचा बड्डे असेल, आम्ही हार्दिक शुभेच्छा कोणी आपल्याला एस एम एसवर पाठवायचो. ते एके दिवशी मला त्यांच्या फेसबुकवरून असा एक मेसेज आला की आर सी बीमध्ये कमांडोमध्ये माझा एक मित्र आहे, ते मित्राचं ट्रान्सफर होत आहे जम्बोमध्ये, तर त्यांचं ते फर्निचर सामान जे आहे एवढ्या लांब ते नेऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी ते विक्री काढलेलं आहे. तर त्याची किंमत काहीतरी अशी नव्वद हजार रुपये ठेवली. तर कुणी जर घेणार असेल तर मला सांग. मी म्हणलं ठीक आहे सर, बघतो माझ्या मित्रांना मी चौकशी करून. तर माझे एक दोन मित्र आहेत, त्यांना मी दाखवलं ते, म्हणलं हे आमचे नंदकुमार पी एस आय जे आहेत त्यांच्या फोनवर मला एस एम एस आला आहे की हे फर्निचर आपल्याला घ्यायचं आहे. ते म्हणलं ठीक आहे चालतं आहे, फोटो वगैरे मागू. तर नंदकुमार भैयाचा मला एस एम एस आला तर मी तुझा नंबर त्यांना देऊ का? तर मी म्हणलं हो ठीक आहे सर, काय अडचण नाही, माझा नंबर त्यांना देऊन टाका. तर मग त्या नंबरवर मला एक कॉल आला. तर कॉल आला तर ते मला म्हणले जय हिंद सर. मी म्हणलं जय हिंद. आणि ते मला म्हणले माझं एक फर्निचरचं वस्तू आहे, मी तुला त्याचे फोटो वगैरे पाठवतो, तुम्हाला घ्यायचं आहे का ते विकत? मी म्हणलं हो सर घेऊ म्हणलं, मला फोटो वगैरे पाठवा. त्यांनी मला व्हॉट्सॲपवर फोटो टाकले. व्हॉट्सॲपवर washing machine, fridge, T V, cooler असे इतर घरातल्या भरपूर काही वस्तू होत्या. तर सगळे फोटो वगैरे पाहिले आणि मी सरांना परत कॉल केला. ते म्हणले तुम्हाला घ्यायचं आहे का? मी म्हणलं हो ठीक आहे सर घेऊ. त्यातून मी म्हणलं सर ह्याच्यातून काही पैसे कमी होतात का, तुमची फिक्स तीच किंमत आहे. ते म्हणले थोडंफार आम्ही करू, देशासाठीच आम्ही करतो म्हणजे सगळं, पण तुम्ही गरीब माणसात तुमच्यासाठी अजून काही कमी करू बोला म्हणले. ते आमचं कसं तरी पासष्ट हजार रुपयामध्ये ते सौदाचा डन झाला. तर पासष्टमधून मला एस एम एस आला की तुम्हाला त्याचे अर्धे पैसे भरावे लागतात. तर मी आमच्या नंदकुमार पी एस आय जे आहेत तर त्यांच्या फेसबुकवरून मला मेसेज आला की आपला जवळचा मित्र आहे तो, काही अडचण नाही म्हणले, तीस हजार रुपये त्यांना तू टाकून दे ऑनलाईन, बाकीचे पैसे तर घरी सामान आणल्याच्या नंतर त्यांना देऊन टाक. ठीक आहे म्हणलं. तर मी त्यांना तीस हजार रुपये टाकले. तीस हजार रुपये टाकले तर त्यांनी मला एक पाच दहा मिनिटांनी सामान जे आहे फर्निचरचं ते गाडीमध्ये लोड करताना मला त्याचा फोटो टाकला. फोटो टाकला तर मग थोड्या वेळाच्याने पाच दहा मिनिटांनी परत त्यांचा कॉल आला. ते म्हणले सर, ते म्हणले हिंदीमध्ये मला बोलले, ते म्हणले सर आपका आपका जो नाम है उस नाम से वो तीस हज़ार का बिल नहीं हो पा रहा और आपको बीस हज़ार डालना पड़ेगा. मैं बोला सर पहले से मेरे को आप बोलना चाहिए था. तर ते म्हणले नहीं, आपका पैसा व्यर्थ जाएगा, वापस पैसा नहीं मिलता, वो हमारा ऑफिस जो है उधर पैसा जाता है. तर तसं झालं तर मग माझ्या मित्राने मला सांगितलं, पहिलं म्हणले तू काय कर बँकेत जा, बँकेत जाऊन तिथून स्टेटमेंट काढा आणि एस पी ऑफिसला, सायबर ऑफिसला जा. तिथून मग मॅडमकडे गेलो. मॅडमने मग चौकशी केली. मग मॅडमने मला त्यांची ती अर्ज करायची जी प्रत आहे ती प्रत दिली आणि त्या प्रतवर तुमच्या संग काय घडलं आहे त्याची झेरॉक्स कॉपी मारा आणि मला त्याची पूर्ण कहाणी लिहून त्याच्यावर अर्जावर टाईप करून तुमचं नाव, मोबाईल नंबर द्या, अकाउंट नंबर द्या. तसं तुम्ही सायबर ऑफिसला मॅडमला ते दिले. मग मॅडम ते सर्व सर्व काम मार्गी लावून ते अकाउंट सील केलेलं आहे. ते आता मी कोर्टामध्ये दिलेलं आहे वकील साहेबाकडे. ते चार आठ दिवसात येतील मध्ये पैसे.
एकट्या बीडमध्ये अशा फसवणुकीबाबत एका वर्षात तब्बल चारशे अर्ज सायबर विभागाला प्राप्त झाले. यामध्ये सहासष्ट गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत. सायबर गुन्हे विभागाने दाखल गुन्ह्यांमधील ऐंशी टक्के फिर्यादींना त्यांची रक्कम परत मिळवून दिलेली आहे.
जसे मोबाईलचे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. नवीन आलेली टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजीमध्ये काम करत असताना ज्यावेळेस तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करता तर त्याचे तोटे पण आहेत. त्याच्यापासून जर तुम्हाला जे तोट्यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला स्वतःची सावधानता बाळगणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सिमेंट उद्योग असतो, सिमेंट उद्योगाचं तुम्हाला आमिष दाखवलं जातं, सी एन जी पॅ पंपाचं आमिष दाखवलं जातं किंवा मग कुठल्या ज्वेलरीचं एखादं हे आहे, शॉप आहे, तर शॉपचं तुम्हाला आमिष दाखवलं जातं. याच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे आमिष दाखवून तुमच्याकडून गुंतवणुकीसाठी रक्कम घेतली जाते. त्या व्यतिरिक्त तुम्हाला मोबाईलवर येणारा ओ टी पी, मोबाईलवर येणारे भरपूर सारे एस एम एस बँकांच्या वतीनं, आणि सिमिलरिटी अशी असते की मोबाईलचे जे एस एम एस असतात तर ते सेम टू सेम बँकांच्या नावाने येतात. त्याच्यावर आलेल्या लिंक लिंकवर क्लिक करू नये तुम्ही कोणीसुद्धा, असं आम्ही सायबरच्या वतीनं आवाहन करतो. तसेच या व्यतिरिक्त देखील तुम्ही सोशल मीडियाचा ज्यावेळेस वापर करता, सोशल मीडियावर आजकालच्या प्रत्येक अकाउंट आहे, प्रत्येकाचं अकाउंट आहे, कारण आपल्याला तेवढेच अपडेट पाहिजे असतात. तर त्यामध्ये देखील की तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियावर हे करता की अननोन लोकांच्या कोणत्याही फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका, त्यांच्याबरोबर डायरेक्ट व्हिडिओ कॉलवर बोलणं कधीही टाळा. तुम्ही गुंतवणूक करताय तर गुंतवणूक करत असताना पण विचार करा. शॉपिंग करताय, मित्राकडून सामानाची ऑफर येते तर ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका. तुम्ही डिरेक्टली कॉन्टॅक्ट करा समोरच्या व्यक्तीला आणि त्याच्यानंतरच तुमचा व्यवहार फायनल करा. आणि जर त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटतंय तुमच्याबरोबर फसवणूक झाली आहे तर आम्ही आवाहन करतो की तुम्ही स्वतःची फसवणूक स्वतःपुरती मर्यादित न ठेवता सायबर पोलीस स्टेशनकडे येऊन तक्रार करा. आम्हाला जेवढं शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही आपल्या अर्जामध्ये काम करू आणि आपल्याला सॅटिस्फॅक्टरी आन्सर देऊ. त्यासाठी आम्ही बांधील आहोत, तेच आमचं ब्रीदवाक्य आहे.
मोबाईलवर आलेल्या अनोळख्या लिंकला टच करू नये, यासह मोबाईलवर अनोळखी व्यक्तींसोबत कोणताही आर्थिक व्यवहार करू नये अशा सूचना वारंवार पोलीस विभाग देत असतो. याकडे दुर्लक्ष करून आपण एखाद्या लिंकवर टच केल्यास आपले बँक खाते मोकळे होण्याबरोबरच आपली इतरही प्रकारे फसवणूक होऊ शकते. ही फसवणूक टाळण्यासाठी मोबाईल वापरताना काळजी घेणे गरजेचे आहे.